नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यातील हर्सुल येथील शेतकऱ्यांना गंडवून व्यापारी फरार, त्रस्त शेतकऱ्यासमोर नवीन संकट राहिले उभे. Digras तालुक्यातील हर्सुल येथील अमोल अशोक उपलेंचवार या व्यापाऱ्याने गावातील अनेक शेतकऱ्यांना गंडवून फरार झाल्याची घटना घडल्याने आधीच निसर्गाच्या वक्रदृष्टीने वैतागलेल्या शेतकऱ्यासमोर नवीन आर्थिक संकट उभे ठाकले आहेत. गेल्या 8-10 वर्षापासून हर्सुल येथील रहिवासी असलेला अमोल अशोक उपलेंचवार हा व्यापारी गावातील शेतकऱ्याकडून धान्य खरेदी करीत होता. सुरुवातीला शेतकऱ्यांचा विश्वास संपादन व्हावा म्हणून त्याने सुरळीत व्यवहार केला. या वर्षीला सुद्धा त्याने शेतकऱ्याकडून धान्य खरेदी केले व 5 ऑक्टोबर 2025 रोजी पैसे देतो असे शेतकऱ्यांना सांगून त्यांना विश्वास व्हावा म्हणून धनादेश सुद्धा दिला. परंतु अमोल उपलेंचवार या व्यापाऱ्याने त्याकडे असलेली शेती विक्री केली व 3 ऑक्टोबर पासून फरार आहे. शेतकऱ्यांना दिलेले धनादेश वटत नसल्याने 35 ते 40 शेतकऱ्यांनी Digras पोलीस स्टेशन गाठून अमोल अशोक उपलेंचवार व इतर तिघाविरोधात तक्रार दिली आहे. तक्रारीमध्ये 1 कोटी 11 लाख रुपयाने व्यापाऱ्याने गंडविल्याचे नमूद असून अमोल अशोक उपलेंचवार यांनी त्यांच्या संपत्तीची जी विक्री केली ती विक्री रद्द करून शेतकऱ्यांचे पैसे शासनाने मिळवून द्यावे अशी शेतकऱ्यांनी विनंती केली आहे. आधीच नैसर्गिक आपत्तीने आम्ही खचलो असून अमोल उपलेंचवार या व्यापाऱ्यामुळे संकटात सापडल्याने जर का आमचे पैसे मिळाले नाही तर आत्महत्येशिवाय पर्याय नसल्याच्या भावना अनेक शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केल्या.
किशनलाल जयस्वाल, राहणार हर्सूल. आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी, आमच्या गावकऱ्यांनी, सगळ्या लोकांनी नेहमी अमोल अशोक उपलेंचवार याला नेहमी आमचं म्हणजे शेतीतलं माल त्याला देत असतो. तो 7-8 वर्षापासून आमच्याकडून आम्ही त्याला व्यवहार आमचे आणि तो नेहमी माल न्यायचा आणि आम्हाला परत करायचा. पण यावर्षी त्यांनी काय केलं की आमच्या 40-50 लोकांचं त्यांनी माल घेतला आणि पैसे 5 तारखेला देतो म्हटलं, परंतु त्याच्याच पूर्वी त्यांनी 19 तारखेला आपल्या शेताची खरेदी आपल्या बहिणीच्या नावानं करून दिली. आणि तो काय करतो की असं आम्हाला समजलं की त्यांनी सगळा हा पैसा जो आहे जो घेतलेला आहे, म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीमधला सुद्धा त्यांनी माल घेतला आणि तो परस्पर त्यांनी विकला आणि त्याचे पैसेसुद्धा दलाला त्यांनी दिलेले नाही. असं कमीत कमी 2 ते 2.5 कोटी रुपयाचं त्याचा फ्रॉड त्यांनी केलेला आहे. आणि हा पैसा त्यांनी गंगाखेडला नेऊन याच्या जवळजवळ बहिणीकडे त्यांनी दिलेला आहे. आणि त्यांनी त्यामध्ये असं समजते की त्यांनी तिथं प्लॉट फ्लॅट लेआउट घेतलेला आहे. आणि त्यामुळं हे सगळं आम्ही सगळं गावकरी लोक आज पोलीस स्टेशनला रिपोर्ट देण्याकरता आलेलो आहोत. आणि त्यामुळं आम्ही असं आमचे सगळे गरीब कास्तकार आहेत. काही काही तर इतके आहे की त्यांना म्हणजे आज दोन वेळचं जेवणसुद्धा मिळत नाही. रोजगारी काम करून लोकाचे वावर निमेपटे करून त्यांनी आपले उत्पन्न यांना विकलेलं आहे आणि त्याचीसुद्धा त्यांनी पैसे दिले नाही. आणि त्यामुळं आमच्या सगळ्या गरीब कास्तकारांवर आज म्हणजे उपासमारीची वेळ आली, आत्महत्येची वेळ आली आहे. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की शासनाने आम्हाला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. धन्यवाद.
मी विशाल दत्तात्रय हिवाळे, हरसूलचा शेतकरी. आमची सर्व शेतकऱ्याची फसवणूक अमोल अशोक उपलेंचवार यांनी केलेली आहे आणि त्याच्यातनी वरीच आधीच निसर्गाची संकट आमच्यावर आणि आहे मानवनिर्मित संकट आणि नवीन तयार झालं आमच्यावर. आम्ही शेतकऱ्यांना सर्वांना आत्महत्येची वेळ आलेली आहे. त्या लोकांना असा न्याय द्यायची आमची इच्छा आहे बा, गव्हर्नमेंटनं न्याय द्यायला पाहिजे आम्हाला सर्वांना. आणि आम्ही सर्वजण आता रिपोर्ट देण्याकरिता इथं आलेलो आहोत.
आणि दिवाळीच्या तोंडावर.
आणि दिवाळी तोंडावर सर्व शेतकऱ्यांना नुकसान केलं त्यांनी. त्याकरिता आम्ही आता लवकरात लवकर आम्हाला तरी पकडून साहेबांना पकडण्यात यावं अशी आमची विनंती आहे.
मी गजानन भैरनाथ वायफळकर, राहणार हरसूल, शेती आता व्यवसाय करत आहे. अमोल उपलेंचवार यांनी पूर्ण गावाचा विश्वास जिंकून सर्व लोकांची फसवणूक करून 5 तारखेला पैसे होते असे आश्वासन दिले, परंतु त्यांनी त्यापूर्वीच 19 तारखेलाच वावर त्याच्या बहिणीच्या नावावर ट्रान्सफर करून आणि बाकीच्या लोकांचे पैसे न देता इथून निघून गेला.
त्याच्यापूर्वी 19 तारखेला.
2 तारखेला
याची शासनानं दखल घेऊन या लोकांची कमीत कमी शासनातर्फे तरी एखाद्या फंडामधून पूर्तता व्हावी, कारण तो तर पळून गेलाच, आता तो पैसे देण्याची गॅरंटी वाटत नाही, पण शासनानं दखल घेऊन एखाद्या फंडातून रिलीफ द्यावं.
आणि यांनी काय केलं की गंगाखेडला पैसे पोहोचवले.
अलग अलग मॅटर.
मी सागर बापूराव सावने, राहणार हरसूल. मी अमोल उपलेंचवार, अशोक उपलेंचवार या व्यक्तीला एक 8-10 वर्षापासून व्यवसाय करत होतो, तो व्यवसाय करत होता, म्हणून आम्ही सर्वांनी त्याला शेतीचा जो काही माल येत होता तो देत गेलो आम्ही. त्यांनी त्या स्वरूपातनी आम्हाला चेक बी देत गेला. आज रोजी आमच्याजवळ त्याचे संपूर्ण चेक आहे. या अगोदरच त्यांनी 6 महिने अगोदरच पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की माझं चेकबुक हरवलं म्हणून. याची बी दखल घेण्यात यावी आणि त्याने जे फसवणूक केलेली आहे आमच्या सर्व शेतकऱ्याची, याबद्दल या भागातल्या तहसीलदार आणि कलेक्टर SP साहेबांनी याची पूर्णतः दखल घ्यावी, एवढे बोलून.
मी चंद्रकांत तिडके, राहणार हरसूल. हरसूलच्या शेतकऱ्यांची अमोल अशोक उपलेंजवार या व्यक्तीने फसवणूक केली.
तो शेतीचा माल विकत घेत होता. असा 8 वर्षापासून त्यांनी सतत करत आला आणि त्यांनी शेतकऱ्याचा विश्वास जिंकला. त्यानंतर तो म्हणत होता की मी शेतीची खरेदी करून शेत विकून मी तुम्हाला पैसे देणार. त्यामध्ये त्याचे सहभागी अमोल अशोक उपलेंचवार, त्याची बहीण प्रीती निलेश अल्लडवार हिच्या नावाने शेत केलं आणि त्या खरेदीमध्ये साक्षीदार जे व्यक्ती आहे महेश हरिभाऊ उपलेंचवार, महादेव माधवराव पवने या व्यक्तींनी साक्षी देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली. कोणी नसताना या व्यक्तीने खरेदी केली आणि तो व्यक्ती पैसे घेऊन इथून फरार झाला. एकाही व्यक्तीला त्यांनी पैसे दिले नाही. काही लोकांना त्यांनी चेक दिले, चेक हे बाउन्स झाले बँकेमध्ये जाऊन सन्या आणि तो व्यक्ती फरार आहे. यासाठी पोलीस स्टेशननी त्या दखल घ्यावी ही अशी आमची विनंती आहे.
त्याला जुना.
आणि या चारही आरोपींना पोलीस स्टेशननी जमा करावं आणि कोर्टामध्ये हजर करावं, हेच आम्हाला न्याय द्या आणि याबद्दल आमच्या शेतकऱ्यांना सर्वांचे पैसे मिळावे ही आमची सर्वांची विनंती आहे. आज दिवाळी तोंडावर असताना शेतकरी हा मरणाच्या तोंडावर आहे. अगोदर नैसर्गिक संकट आलेलं आहे आणि त्याबद्दल पीक हे जमिनीत कोणतंही राहिलं नाही आणि त्याच्यातनी हा अमोल अशोक उपलेंचवार हा पळून गेला. यासाठी शेतकऱ्यांनी काय करावं? दिवाळी आता तोंडावर आहे. हे सर्व शेतकऱ्यांना आता आत्महत्येची वेळ आली. याचा फ्रॉड हर्सुलमध्ये आहेच आहे. APMCचा बी त्यांनी फ्रॉड करून तो पळून गेला. APMCचे बी पैसे त्याच्याकडे आणि तो फ्रॉड करून पळून गेला इथून सगळ्या.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.